आला का आयफोन? आयफोन
आता तो फिंदा घातलाय म्हणल्यावर आयफोन कसा येईल? गिळत बसली गे दिरान नवरा मटणा.
हा अगं ती कडचीच गेलती मटण खायला आणि फिरायला.
हा आता येऊ दे की नवऱ्याला हिंगात लावते बाजरीन.
तुला गुलवून तुला तुला गुलवून गेलती, गुलवून तुला.
हा पदर खाऊनच आहे मी बी आता नवऱ्याची वाट बघतीय.
माझ्यामुळं सत्य मोर आलं, नशीब समज माझ्यामुळं सत्य मोर आलं.
हा कळलं कळलं सत्य कळलं आणि फिंद्या बी कळल्या, कुणाचं काय कसं नखरेल मला बी कळलं आता.
हा रुपड्या नाही खिशात कुठं आणते ते आयफोन तवा. हा अगं मला बी चांगलंच कळलं ग, मला माहित होत, मला माहित होत ही बॅगा भरून गेली तवाच.
हम्म.
नुसतं हिंडून फिरून झालं आता का आता आयफोन नाही म्हणते ती.
हम्म आयफोन ए आणू नका बाजरांना आणि घरी या, नाही तुमच्या वरात काढणार मी बी गावात नाही, पूजी नाही नाव नाही सांगणार.
काल पतूर काल काल पतूर आयफोन आणत होती. हा
हा.
पूजी नाही नाव सांग नाही तर काय बी कर तुला करायचं ती, पण चांगल्या पद्धतशीर कार्यक्रम केले केला त्याने तुझा.
मी अगं मी बी त्यांचा आता उद्या पद्धतशीर कार्यक्रम करते आता मी बी.
तुझा तुझा नवरा तुझा नवरा बराबर मुट मटणाला गुल्ला.
हा नवऱ्याला अगं गरीब काय का असना मटण म्हणलं तर ते हात धुवून पळणार मटण खायला, असला माणूस आहे ती.
भाऊ मटण देतो म्हणला, भाऊ मटण देतो म्हणला का हाय बायकुराय. हा मग तुला बी कळाय पाहिजे, लय माझा नवरा करत होतीस ना.
हा
आ
माझा नवरा म्हटलं का जरा विश्वास ठेवून बघावा, माणसा विश्वास ठेवल्याशिवाय कळत नाही का असं मला वाटलं.
लय माणसानं विश्वास दिला तर पक्का द्यावा, नाहीतर असला विश्वास देऊन नाही म्हणलं चालतंय सपशेल.
नाही तर हा
हा कळलं की तुला बे माझ्या संग वाढती काल. आ माझा नवरा आणणारच आहे ना आणणारच आहे.
असल्या पण मी फुलवू नको मला.
शिष्टीन आणणार होता, शिष्टीन शिष्टीन बी नाही टिनटीन बी नाही.
अगं नको फुलवू, त्यांनी सांगितलं असेल नाही तर मोबाईल घेणार नाही म्हणून आणि घेतला असेल एखादा.
हा काय घेतला असेल तुझ्यासाठी?
होय मग
बया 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 बघू तू आण तुझ्यासाठी मोबाईल घेणार.
माझं तोंड बघायचे काय गरज आहे तुझी?
तोंड बघायची काय? अगं तुला बराबर उद्याच्या उद्या कळतंय, नाही उद्या गबाळ गुंडळी ना ती तर बघ किती दिवस बाहेरचं खाते, दोन रोज खायला गोड लागेल त्यासने हाटीलातलं. आणि पैशाचा चक्काचुरा झाल्यावर काय करणार आहे तिथं?
तिसऱ्या दिवशी जा म्हणायचं गिराय तिकडं.
आ त्यांना सांगायचं एकच, सोनं तर घेऊन घरला या, नाही फोन तर दोघीला दोन आणा. आणि तुला आयफोन मी बी आहे की मी बी घरात घेत नाही बाजरीन त्यासनी. हा बस झाला आता.
मला आयफोन आणल्यावर मग तुझा कार्यक्रम नक्की करते मी.
तू करते का?
हा कार्यक्रम नक्की कर.
तुझं बागणार आहे ना त्यामुळे तू कार्यक्रम करणार रे.
हा आणला तर आणि नाही आणला तर अगं तू बिडायच्या आधी मी तेच बिडते, एवढं ध्यानात कार्यक्रमच आहे माझ्या मनात.
हम्म. अगं तू काय बी म्हणत पण तुला त्यांनी आयफोन आणला नाही. तू म्हणती ना तुला लय नवऱ्यावर विश्वास आहे ना, घेऊन ठेवलाय पण सांगत नाही ती. आ सांगत नाही ती वाटतंय ना तुला, पण त्यांनी आयफोनच आणला नाही आणि कसला उपूचा बी आणला नाही फुपूचा बी आणला नाही. आयफोन तर मागच राहू दे तकडं, काहीच आणलं नाही त्यांनी.
अगं कसं आहे सांग का, पण मी आता फिंद्या घातल्यामुळं मला बी मिळणार नाही तुला मिळणार.
हा हा मी फिंद्या घातला नाही म्हणजे.
अगं कसं आहे सांग का, आयफोन आणला असता का नाही तर अगं गडी मोडाय तुला दोन दिवस मी दिला असता.
हा हा घडी मोडणार मोडाय देणार पण मी तुझ्यावर का अवलंबून राहू, माझं मला बी पाहिजे ना.
हा हा मग मी म्हणल्यावर तू विचार करायची काय गरज होती?
म्या तुला मागित म्या तुला मागितला होता का?
मग ते काय म्हणले, तुझा नवरा मला द्यायचं म्हणला बस.
तुला म्या मागितला होता का?
हा म्हणला माझ्या बायकोला पाहिजे म्हणून नवरा म्हणला तर दोघीला बी घ्यायचं नाही.
हम्म
पण नवऱ्याला माहितीये का ही पूजी कसली आहे ती इथं घरी आल्यावर?
हम्म अगं बाया, तुझा नवरा थरा थरा कापायलाय, मस्त तुला भेटतोय, तुला तुला मस्त भेटतोय तुझा नवरा, तुला मस्त भेटतोय, पण तुला आयफोन काय आणला नाही, आणला नाही तुला आयफोन.
हा हा, मग तेच म्हणते की थरा थरा कापा नाही तर काय करायचं करा. हम्म.
तो आपली त्या रेडमीच्या मोबाईलात मुंडकं घालून बस, तुला आयफोन आणत नाही ते आपली, त्यामुळे त्याला जप जपून ठेव, जपून जपून ठेव.
होय होय. अगं लय म्हणजे नखरा कुणाच्यात आहे? अगं मला कळलं की तुझ्या नवऱ्यात नखरा आहे.
हा
हा तुझ्या नवऱ्याला कसे सांगा, भावाला मटण खायला घालायचं आणि मोबाईल घ्यायचा गुलवायचं, असं आहे तुझ्या नवऱ्याचं.
अग कुणाच्यात का नखरा असं ना, पण नखरा हा ही कळाला आज मला. हा हा तुला काय वाटलं मला?
हा कारण भाव म्हणत होता ना घ्यायचं पूजेला मोबाईल, मग तुझ्या पण नवऱ्याला वाटलं घ्यायचं तर दोघीला बी घ्यायचं, म्हणून मटणावर नुसतं गुलवून आणायचं आता घरी का, असं झालं असं.
हम्म मला काय त्यांच्यानं घेणं देणं नाही, मला काय स्वर सुताक नाही त्यांचं.
अरे मला बी काय करत नाही.
तुला सांगते, मला त्यांचं स्वर सुताक नाही. मी बी आता माझ्या पुरते मतलबी होणार आहे.
होय होय.
हा तू कशी झाली ना, तू कशी झाली?
मग तो पहिल्यापासून मतलब होती पूनम, तो म्हणून दाखवत नव्हते, मतलब आहे याच्यावरूनच प्रसिद्ध झाला होता.
नाही नाही, तुझ्यामुळं तुझ्यामुळं मला मतलबी व्हायची वेळ आली, तुझ्यामुळं मला मतलबी व्हायची वेळ आली.
हा माझ्या का माझा इसर तो का करायचा, तो इसर माझा का करायचा?
मी आधी मतलबी नव्हती. आ का करायचं म्हणजे मला माझा हक मिळाय नको? आ
अगं तुला हक्क मिळवायचा आहे कशाला, मिळवायचा आहे कशाला तुला?
मग कशाला कशाला म्हणजे मी बसू का अशी तुपलानी होय का?
हा तशीच बस बो- बोंबलत.
हा बोंबलत बस करताना म्हणत नाही तू कशाला काम कर, तुला काय गरज आहे कामाची?
काय काम करते, काय काम करते?
काय काम करते? अगं जरा तर जिभेला हाड असू नाही, असंच बोलायचं. काय काम करते, काय करते अमुक, काय करते तमुक, एवढं बोललं का नाही झालं माणूस गार करायचं मरचं. एवढं बोल नाही का नाही, खोटं बोलायचं पण रिटून बोलायचं. हा
लय खोटं बोलती, लय खरं बोलती पुन्हा मासुरी शाने, लय शाने आहे तू.
लय खोटं बोलते लय खरं बोलती करती आज. अगं पर एवढं देणार ठेव, तुझ्या नवऱ्यानं तुला गुलवलं. तू मला कशी इथं ईर्शिवाना सांगत होती, शेडमध्ये जाऊन बोंबलत होतीस, मी स्वयंपाक घरात करते तर हे मी जनावर सगळं बघती पकडे, मला आयफोन सिक्स्टीन आणणार. हा माझा नवरा आणतो म्हणलाय आयफोन सिक्स्टीन, आयफोन सिक्स्टीन. दुपार पत्तर नुसता गोंधळ केला बिचारीनं. आ जित्राबातनच काय फिरती, वैरणीच काय घालते, मी फकडी हाय फकडी. आणि आज कशी तुझी आपदा केली गं ग? काल मी आली पाणी पाजू लागाय म्हणून लई टमाटमा करत होतीस ना, आज कशी गेलीस?
आज आणलीच की माझी म्या तयार सोडून आली काय काल दुसरं जनावर.
आणलीच की लोकांच्या त्या फुट्यात चारलीस की तिथं. आ काय मला नाही गेलं, मला इचरा आल्या मी म्हणणार तिला इचरा.
आता तुला काय घेणं नाही, तुला काय घेणं नाही?
हा माझा काय संबंध नाही, कारण मी जनावर राखत नाही.
मग चुप बसायचं, गप बसायचं, कसं गप बसायचं.
जनावर माझ्या म्या मी बांधल्यातच घेतली नाही ती. ज्याला आयफोन पाहिजे त्यानं जनावराचा हंकारा घेतलाय.
हा, मग जनावराचा अहंकार नाही तो जनावराकडे आयफोनचा कशाला काय आशा करते आज? हा?
आयशा कशा करते माझी? आज पत्र राखलेली कुठे गेली माझं?
आज कुठं गेले गटऱ्यात?
आ हा गेली गटऱ्यात डब्यात आणि गटऱ्यात.
हा डब्यात.
बोलाय शिका ते पुन्हा म्हण.
बोला येणार नाही तुला काय घेणं नाही.
काय घेणं देणं आहे? मग माझ्या संग वाद घालू नकोस तो. तुझा नवऱ्यानं बराबर कार्यक्रम केलाय तेवढा विचार करत बस, सपान बघत बसता आता असा. हा तुला चांगल्यावानी सांगितलं आपलं, विषय खतम माझा. मला काय घेणं देणं आहे तुझं?
पण मी मला लय टेन्शन आलंय बघ.
टेन्शन आलंय म्हणजे मला काय सांगतीयच? हिला हिच्या नवऱ्याने विश्वासघात केला आणि माझं हिला टेन्शन येतोय we. आ माझं टेन्शन तू घेऊ नकोस बाया. झोप झोप कुशाल झोप आता, हातरून टाकू नकोस काय नको, कुशाल झोप फरशीव.
आता टाकल की जाऊ माझ्या हातून आता.
आणि आयत्यावर इथेच काय तू झोप आहे, मी हातरून टाकतील. हो जाव हातरून टाकल म्हणा. नाही पण बराबर यांनी कार्यक्रम केला, मला शंभर टक्के माहित आहे. ही आयफोन पण आणत नाही ती, सोनं पण आणत नाही ती. यांनी दुपारी जी भावाला गुलवलं नाही काय का होईना थोडं तरी त्यांनी आणाय पाहिजे होतं. गेलतो ना लय बॅगा भरून पैसे घेऊन त्यातनी, उडलं काय पैसे खादीवारी. आ कळाली का बाहेरची दुनिया? बाहेरची दुनिया कळाली ना तुम्हाला? लय इथं ए आयफोन सिक्स्टीन आणायचा सिक्स्टीन आणायचा करून असं छाती थापटत थापटत गेलताव की दोघ जण बी भाऊ भाऊ. मी माझ्या नवऱ्याला बी चांगलं म्हणत नाही, तिच्या नवऱ्याला बी चांगलं म्हणत नाही. हा कारण मला बी आता माझा स्वार्थ बघायचा आहे. बस झालं की आता किती दिवस करायचं यांच्यासाठी? किती बी यांच्यासाठी केलं तर ह्यांना कमीच आहे ना, ह्यांना किती बी करा कमीच आहे. पण मी काय नाही आता रुपया नाही, मी काही म्हणलं का नाही हे आता करायचं ती करायचं, हे रुपया नाही पैशाचे लय तारांबळ. आणि मी माझ्यासाठी कधीच मागित नाही, लेकरांसाठी मी विचार करते. आणि मी आता पहिल्यांदा माझ्यासाठी केला तर माझ्या जावाला झोंबलं, जावाला माझ्या झोंबलं आता. हा कसं झोंबलं तिला का मी बी आता तशीच करणार, माझ्यासाठीच मागणार. लेकरांसाठी त्यांची नाही का कुणाची लेकरं? म्याच एकटीनं त्याचा अहंकारा घेतलाय. ह्यांनी कुणी विचार करायचा नाही त्यांचा, लेकरासनी काय हाय काय नाही. ए लागल पत्र सलाम म्हणजे मी सगळ्याचा अहंकारा घ्यायचा. लगा ह्याचं पंजान मोडलं, ह्याला पंजान केलं पाहिजे, ह्याचं कानातलं मोडलंय त्याला केलं पाहिजे. आणि मी एकट्यातच नाही, सगळ्या ज्याला करते मी बघून दिकून. माझा तरी ह्याने स्वतःहून जरी माझा विचार केला असता ना मग काय. मला मेन म्हणजे एक खटकलं, त्यांनी मला सांगितलं नाही ना, त्यांची फजिती तिघांची बी मी आता फजिती उठवणार आहे. हा हिला वाटत असेल ना हिनं माझी फजिती उठवली, अगं तुझी नाव त्या दोघा भावा सुद्धा मी फजिती उठवणार. माझी ह्यानी चेष्टा करते ती ना, चेष्टा करते ती माझी, तिघ जण मिळून चालले ती सकाळी उजळायला. ए आयफोन सिक्स्टीन आणाय चाललोय, सिक्स्टीन. अहो कुठल्या गावाला चाललाय, अहो कुठल्या गावाला, तुला काय करा. माझ्या मनात ते शब्द विसरणार नाही की. हा हा मरली तरी मी ते शब्द विसरणार नाही.